तारीख अठ्ठावीस ऑक्टोबर, ठिकाण वारजे पोलीस स्टेशन. फॅब्रिकेशनचा व्यवसाय करणारा बेचाळीस वर्षांचा समीर पोलीस स्टेशनमध्ये आला. आपली बायको बेपत्ता असून तिचा तपास करावा अशी गळ तो पोलिसांना घालू लागला. त्याला पाणी देऊन शांत बसून पोलिसांनी चौकशी सुरू केली. आपल्या मैत्रिणीकडे जाते असं सांगून बायको खेड शिवापूर परिसरात गेली आणि तिथूनच ती बेपत्ता झाल्याचं समीर सांगू लागला. पोलिसांनी त्याची तक्रार राजगड पोलिसांकडे वर्ग केली. बेपत्ता पत्नीचा तपास सुरू झाला. समीरने दिलेली माहिती घेऊन तांत्रिक पुरावे पाहत राजगड पोलिसांचा तपास चालू होता, पण हाती काहीच लागत नव्हतं. समीर मात्र राजगड पोलिसांकडे तपास वर्ग असतानाही वारजे पोलीस स्टेशनमध्ये फेऱ्या मारू लागला. दिवस सुरू झाला की समीर पोलीस स्टेशनमध्ये हजर असायचा. वारजे पोलीस देखील हा तपास राजगड स्टेशनचे पोलीस करत असल्याचं सांगून कंटाळले होते, पण समीर ऐकायला तयार नव्हता. शेवटी वारजे पोलिसांनी देखील आपल्या पातळीवरती काय सापडतंय का हे पाहायला सुरुवात केली आणि वारजे पोलिसांना पुरावा सापडला. बायकोच्या काळजीने जो समीर वारंवार पोलीस स्टेशनमध्ये येत होता त्यानेच बायकोचा खून केल्याचा संशय पोलिसांना येऊ लागला. मग वारजे पोलिसांनी याच संशयावरून समीरच्या मुसक्या आवळल्या आणि बायकोचा खून करणाऱ्या समीरचा एक खतरनाक प्लॅन उघड झाला. समीर पंजाबराव जाधव, वय साधारण बेचाळीस वर्ष. समीर मूळ अमरावतीचा, पण सध्या राहायला पुण्याच्या शिवणे भागात. समीरचं शिवणे परिसरामध्ये एक गॅरेज आहे. तो फेब्रिकेशनचं काम करतो. तर त्याची बायको अंजली एका खाजगी शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करायची. अंजली मूळ नांदेडची, पण आठ वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार सतरामध्ये या दोघांचं लग्न झाल्यानंतर ते पुण्यात राहायला आले. समीर आणि अंजलीला दोन मुलं आहेत. एक मुलगा तिसरीमध्ये शिकतो तर दुसरी मुलगी पाचवीमध्ये. शिवणेतल्या एन डी ए वारजे रोडवरच्या श्री स्वामी समर्थ संकुलमध्ये हे जाधव कुटुंब राहायचं. लग्नानंतर समीर आणि अंजलीमध्ये सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण मागच्या काही महिन्यांमध्ये अंजली आणि समीरमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. या वादाचं कारण होतं समीरचा बायको अंजलीवरती असलेला संशय. अंजलीचं दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर अफेअर आहे असा संशय समीरला होता. याच विषयावरून नवरा बायकोमध्ये मागच्या काही दिवसामध्ये सतत भांडणं व्हायची. अगदी आपली बायको कुठेतरी सापडावी याच हेतूने तो सगळं करत असल्याचा संशय येत होता. त्याचं कारण देखील तसंच होतं. एकदा समीरने आपल्याच मित्राला बायकोला I love यूचा मेसेज कर म्हणून सांगितलं होतं आणि स्वतःच बायकोचा मोबाईल घेऊन रिप्लाय दिला होता. बायकोच्या मोबाईलवरून परस्परच मेसेज दाखवून हे प्रकरण आपल्याला सापडलं म्हणत समीरने बायकोला मारहाण सुद्धा केली होती. थोडक्यात आपल्या बायकोचे विवाहबाह्य संबंध आहेत हे समीरला सिद्ध करायचं होतं. तसे कोणतेच पुरावे न मिळाल्यानं समीरच तसे पुरावे तयार करू लागला होता.
हे सगळं समीर का करत होता? तर समीरचेच दुसऱ्या महिलेसोबत संबंध होते. कदाचित हे संबंध सुरळीत राहण्यासाठीच समीर उलटा बायकोवरती संशय घेऊन भांडण काढत होता. पण ही गोष्ट इथंच थांबली नाही. समीरने बायकोचा काटा काढण्याचा प्लॅन केला. बायकोला संपवण्यासाठी समीरने पाच वेळा दृश्यम पिक्चर बघितला. पिक्चरमधून प्रेरणा घेऊन समीरने अंजलीला संपवून तिचा मृतदेह भट्टीत जाळून सगळे पुरावे नष्ट करायचं ठरवलं. त्यासाठी गरज होती ती एका भट्टीची आणि जागेची. मग समीरने जागेचा शोध घेणं सुरू केलं. साधारण एका महिन्यापूर्वी त्याला एक जागा सापडली. खेड शिवापूरमधल्या शिंदेवाडी भागातल्या गोगलवाडी फाट्याजवळ समीरने काकडे नावाच्या एका व्यक्तीचं गोडाऊन भाड्याने घेतलं. यासाठी दर महिन्याला साडे अठरा हजार रुपये भाडं देण्याचं ठरलं होतं. समीर फॅब्रिकेशनचं काम करायचा, त्यामुळं त्याला लोखंडाचं भरपूर नॉलेज होतं. समीरने ठरलेल्या प्लॅनप्रमाणे या गोडाऊनमध्ये एक लोखंडी भट्टी तयार करून ठेवली होती. कर्वेनगरमधल्या वनदेवी परिसरातल्या एका वखारीमधून दोन पोती लाकडंही समीरने विकत घेऊन या गोडाऊनमध्ये ठेवली होती. प्लॅन तयार होता. समीर वाट बघत होता ती फक्त योग्य वेळेची. ही वेळ त्याला मिळाली रविवार सव्वीस ऑक्टोबरला. दिवाळीचा काळ होता. समीर आणि अंजली यांची दोन्ही मुलं सुद्धा दिवाळीनिमित्त गावी गेली होती. त्यामुळे हीच ती वेळ म्हणत समीरने त्याचा प्लॅन सत्यात उतरवायचं ठरवलं. रविवारी दुपारी समीरने आज सुट्टी आहे म्हणून बाहेर फिरायला जाऊ असं अंजलीला सांगितलं. सुट्टी असल्यामुळे अंजली सुद्धा तयार झाली. मग समीर आपल्या फोर व्हीलर गाडीतून अंजलीला घेऊन खेड शिवापूर जवळच्या मरियाई घाटामध्ये घेऊन गेला. दुपारी दोघं नवरा बायको सोबतच होते. मग इथून परत येताना समीरने शिंदेवाडी फाट्याजवळच्या एका हॉटेलमधून भेळ घेतली. दोघे जण रात्री साधारण आठ वाजेच्या आसपास समीरने भाड्याने घेतलेल्या गोडाऊनमध्ये आले. तिथं चटईवरती बसून दोघं नवरा बायको भेळ खात बसले होते. रात्रीची वेळ होती. गोडाऊनमध्ये नवरा बायको दोघंच. सगळं प्लॅनप्रमाणे परफेक्ट जमून आलं होतं. मग संधी मिळताच समीरने अंजलीचा गळा दाबून खून केला. अंजली प्रतिकार करत होती, पण समीरच्या ताकदीपुढे तिचा निभाव लागला नाही. काही वेळानं अंजली मेल्याची खात्री केल्यावरती समीरने अंजलीचा मृतदेह अगोदरच तयार करून ठेवलेल्या लोखंडी भट्टीमध्ये टाकला. त्याच्यावरती दोन पोतं भर आणलेली लाकडं भरली. लाकडावरती पेट्रोल टाकलं आणि मग आग लावून दिली. पुढचे काही तास अंजलीचा मृतदेह या भट्टीमध्ये जळत होता आणि समीर त्याच भट्टीच्या समोर बसून हे सगळं बघत होता. अंजलीचा मृतदेह जळून खाक झाला. भट्टी थंड झाली तोपर्यंत पहाट झाली होती. मग समीरने अंजलीच्या मृतदेहाची राख गोळा केली, ते एका पिशवीमध्ये भरली आणि जवळच्या नदीत फेकून दिली. गोडाऊनमध्ये असणारे सगळे पुरावे त्याने नष्ट करून टाकले. भट्टीत वापरलेल्या विटा फोडून टाकल्या. त्याने तयार केलेली लोखंडी भट्टी सुद्धा स्क्रॅप करून टाकली. समीरने कोणतेच पुरावे मागे ठेवले नव्हते. पुरावे नष्ट झाल्याची खात्री केल्यावरती समीर मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला वारजे पोलीस स्टेशनमध्ये गेला. माझी बायको अंजली मैत्रिणीकडे चालले असं सांगून शिंदेवाडी गोगलवाडी फाटा इथून बेपत्ता झाली असं समीरने पोलिसांना सांगितलं.
आता शिंदेवाडीचा भाग राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो, पण समीर वारजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेला होता. मग नंतर पोलिसांनी हा गुन्हा पुणे ग्रामीणच्या राजगड पोलीस स्टेशनकडे वर्ग केला. पोलिसांच्या एका पथकाने अंजलीचा शोध सुद्धा सुरू केला होता, पण समीर सतत वारजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बायकोचा शोध कधी घेणार, ती कधी सापडणार याची चौकशी करायचा. त्यामुळं पोलिसांना समीरवरती संशय आला. तक्रार जरी राजगडकडे वर्ग केलेली असली तरी वारजे पोलिसांनी त्यांच्या पातळीवरती तपास सुरू ठेवला. समीरने सांगितलेली माहिती, अंजलीचं बेपत्ता झाल्याचं ठिकाण, मोबाईलचं लोकेशन आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस तपास करत होते. तेव्हा पोलिसांना एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये अंजली आणि समीर दोघं एकत्र घराबाहेर पडल्याचं आढळून आलं. त्यामुळं पोलिसांचा समीरवरचा संशय आणखीनच वाढला. अंजली मैत्रिणीकडे जाते म्हणून घराबाहेर पडली होती असं आधी समीरने पोलिसांना सांगितलं होतं, पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये मात्र दोघं एकत्र दिसले. त्यामुळे पोलिसांनी समीरला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी सुरू केली. त्याने पोलिसांना आपणच चारित्र्याचा संशयावरून बायको अंजलीची हत्या केल्याची कबुली दिली. त्यासाठी मागच्या एका महिन्यापासून कसा प्लॅन रचला, कशा पद्धतीने तो पार पाडला अशी सगळी माहिती समीरने पोलिसांना सांगितली. सध्या पोलिसांनी समीरला अटक केली असून त्याच्यावरती बायकोच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता समीरच्या चौकशीमध्ये या बायकोच्या हत्येच्या प्रकरणामध्ये आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.